नमस्कार. मराठी सृष्टीसह हिंदी सृष्टीतही आपले नाव कोरणाऱ्या महाराष्ट्र भूषण ही पदवी मिळवून अनेक पुरस्कार जिंकणारे अख्ख्या महाराष्ट्राचे लाडके व विनोदी अभिनेते म्हणजेच अशोक मामा. वयाची 60वी ओलांडली तरीही ते या क्षेत्रात आजही कोणतीही तक्रार न करता निरंतर काम करत आहेत. मात्र याच अभिनेत्यावर एक जीवघेणा प्रसंग ओढावला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, कधीकधी कामानिमित्त अशोक मामा हे खूपच बिझी असल्याचे पाहायला मिळतात. परंतु एके दिवशी मध्यरात्री शूटिंगला जाताना त्यांचा भीषण कार अपघात झाला व या अपघातात ते गंभीररित्या जखमी झाले. ही बातमी त्यांच्या असंख्य चाहत्यांपर्यंत पोहोचताच चाहत्यांनी त्यांच्या प्रकृतीबाबत काळजी करायला सुरुवात केली होती. अशातच अशोक सराफ यांनी काही दिवस बरा होईपर्यंत कलाविश्वातून प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. या अपघातातून त्यांना पूर्ण बरे व्हायला 1 ते 2 महिने एवढा कालावधी लागला होता. मात्र प्रेक्षकांचे प्रेम आणि देवाची कृपा यामुळे ते यातून थोडक्यात बचावले गेले आहेत. तर तुम्हाला अशोक मामा यांचे चित्रपट तसेच मालिका आवडतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.